नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींनो, पटापट आपला मोबाईल जो आहे तो चेक करा. तुम्हालाही आला असेल हप्ता, मिळाला की नाही मिळाला बघू शकता आपल्या मोबाईलवर. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा वाजवायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान ही योजना महिलांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा देखील आपण बघतो की लाडकी बहिण योजना हा प्रचाराचा मुख्य मुद्दा ठरल्याचं पाहायला मिळालं. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली, तर तेवढ्याच आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांनी देखील आपण बघतो की विरोधकांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. दरम्यान आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही महिलांना दर महिन्याला 3,000 रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलं होतं. दरम्यान आता राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच डिसेंबरचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार याबाबत देखील मोठी उत्सुकता आहे. डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली आहे. आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या आहेत. मात्र आता त्यापूर्वी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरले होते परंतु त्यातील काही महिलांना अजूनही पैसे मिळाले नव्हते, काही महिलांना 1-2 महिन्याचे पैसे मिळाले, अशा सर्व महिला ज्यांचे या योजनेतील पैसे रखडले आहेत अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास शुक्रवारपासूनच सुरुवात झालेली आहे. तसेच 2100 रुपये हप्ता जो आहे तो देखील यावर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. पुढील वर्षापासून म्हणजेच 2025मध्ये एप्रिल महिन्यापासून साधारणतः मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच 2100 रुपये आपल्याला 2025मध्ये मिळू शकतात. ही योजना कधी बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक चांगली बातमी, मोठी बातमी म्हणून आपण लाडक्या बहिणींसाठी होती. तर आपला जर हप्ता रखडलेला असेल, रुकलेला असेल तर आपण फटाफट मोबाईल पहा, चेक करा की आपल्या खात्यामध्ये पैसे आले किंवा नाही. परंतु आता डिसेंबरचा जो रेग्युलर हप्ता आहे, ज्यांना 5 हप्ते मिळालेले आहेत, परंतु डिसेंबरचा हप्ता कधी येणार याची माहिती जर पाहिजे असेल तर ते सुद्धा मी सांगतो आहे. तर डिसेंबरचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मिळणार आहे, अशा प्रकारे भाजपचे जे नेते आहेत सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे. म्हणजे जो रेग्युलर हप्ता आहे, ज्यांना 5 हप्ते मिळालेले आहेत परंतु डिसेंबरच्या हप्त्याची जे वाट पाहत आहेत त्यांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मिळणार आहे. परंतु आपल्या अर्जामध्ये कुठलीही त्रुटी नको, आपण सर्व निकषांमध्ये बसणं खूप आवश्यक आहे, कारण येत्या 2-3 महिन्यांमध्ये सर्व निकषांची पडताळणी होणार आहे. आपल्याला जर हप्ता मिळाला नसेल अद्यापपर्यंतही तर आपण काय करावं त्याबाबत मी सांगतो आहे.
काय करू शकतो यावर सुद्धा मी सांगणार आहे. तर आपण बघतो की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्यास काय करावे. तर मी 4-5 गोष्टी इथे तुम्हाला सांगत आहे की लाडक्या बहिणीने स्वतःचे नाव जे आहे ते लाभार्थ्यांच्या लिस्टमध्ये आहे किंवा नाही हे पाहावं. नाव लिस्टमध्ये नसल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधला तरी चालेल. आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही हे तपासून घ्यावे. ऑनलाईन बँकिंगच्या मदतीने खात्यात पैसे आले का हे चेक करणं आवश्यक आहे. त्यानंतर जर पैसे आले नसतील तर शेवटी 181 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून आपण तक्रार दाखल करू शकतो. याही नंतर जर तुम्हाला पैसे आले नसतील तर शेवटी 181 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून आपण तक्रार दाखल करू शकतो. तर अशा प्रकारे 181 या हेल्पलाईन नंबरवर कॉल केल्यावर लाडकी बहीण योजनेचा अर्ज करूनही का पैसे आले नाहीत याची चौकशी तुम्ही करू शकता. मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी संपेपर्यंत जर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा झाला नाही तर 181 या नंबरवर आपण तक्रार दाखल करू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.